Lok Sabha निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे, परंतु त्याआधी सुप्रीम कोर्टाने इलेक्टोरल बॉन्ड रद्दबातल ठरवून सर्व राजकीय पक्षांना दणका दिलाय. या इलेक्टोरल बॉन्ड योजनेवरून वाद सुरू असल्याचं तुम्ही पाहिलं असेल, पण इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे काय, ही योजना नक्की काय आहे आणि ती एवढी वादग्रस्त का ठरली, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. गेल्या काही दिवसांपासून इलेक्टोरल बॉन्ड हा शब्द सातत्याने आपल्या कानावर पडत आहे आणि त्याला झालेला विरोधही जगजाहीर आहे. इलेक्टोरल बॉन्डला मराठीमध्ये निवडणूक रोखे असं म्हणतात. भाजपच्या नेतृत्वाखाली NDA सरकारने 2018 साली ही योजना अंमलात आणली होती. ही एक अशी योजना आहे की ज्याद्वारे राजकीय पक्षांना निधी दिला जातो. हा निधी कोणतीही सामान्य व्यक्ती देऊ शकते. त्यासाठी फक्त बँकेत स्वतःचं खातं असावं लागतं. पण असं असलं तरीही इलेक्टोरल बॉन्ड फक्त SBI बँकेतूनच विकत घेता येतात. शिवाय या इलेक्टोरल बॉन्डला व्याज नसतं. सामान्य व्यक्तींशिवाय वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्यासुद्धा हे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करून राजकीय पक्षांना देणग्या देत असतात. बरं, किती रुपयांपर्यंत आपण हे बॉन्ड खरेदी करू शकतो? तर 1000 रुपयांपासून ते 1 कोटी रुपयापर्यंत कोणतीही भारतीय व्यक्ती राजकीय पक्षांना या बॉन्डच्या माध्यमातून देणगी देऊ शकते. लोकांकडून निवडणूक निधी म्हणून येणारा हा पैसा देणगी स्वरूपात मिळत असतो आणि तो निवडणूक वेळापत्रकाच्या सुमारे महिनाभर आधीच गोळा केला जातो. ज्या व्यक्तीने किंवा कंपनीने राजकीय पक्षांना देणगी दिली आहे त्याचं नाव गुपित ठेवलं जातं, परंतु या संदर्भातील सगळ्या तपशिलाची बँकेमध्ये नोंद असते. मात्र आता देणगीदाराचं नाव गुप्त ठेवून निधी गोळा करण्याची ही पद्धत चुकीची किंवा भ्रष्ट असल्याचा आरोप केला गेला आहे. याच्या विरोधात एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. त्यात याचिकाकर्त्याने म्हटलं होतं की बॉन्ड कोण खरेदी करतंय, कोणाला देतंय, का देतंय याचं कोणतंही रेकॉर्ड सार्वजनिक क्षेत्रात उपलब्ध नाही. तसंच इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणगीचं मूळ कळत नाही. त्यामुळे या इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप या याचिकेमध्ये करण्यात आला आहे. इलेक्टोरल बॉन्ड योजनेच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं म्हटलं आहे की काळ्या पैशाला आळा घालण्याच्या उद्देशाने माहितीच्या अधिकाराचं उल्लंघन करणं समर्थनीय नाही. निवडणूक रोखे योजना म्हणजेच इलेक्टोरल बॉन्ड योजना ही माहितीच्या अधिकाराचं आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं उल्लंघन आहे. राजकीय पक्षांकडून निधीची माहिती जाहीर न करणं हे उद्दिष्टाच्या विरुद्ध आहे. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात स्टेट बँक ऑफ इंडिया अर्थात SBIला विशेष क्रमांक जाहीर करण्यासंदर्भात नोटीस बजावली होती. तेव्हा SBIने यासाठी 2 ते 3 महिन्यांचा वेळ मागितला होता, परंतु न्यायालयाने SBIला एका दिवसाच्या आत सर्व तपशील जाहीर करण्याचे निर्देश दिले होते. तसंच SBIने हा संपूर्ण डाटा निवडणूक आयोगाकडे सुपूर्द करावा असंही सांगण्यात आलं होतं. दरम्यान या संदर्भात निवडणूक आयोगाने आपल्या वेबसाईटवर SBIने दिलेला डाटा अपलोड केला.
त्यानुसार म्हणजेच निवडणूक रोखे तपशिलानुसार 1 एप्रिल 2019 ते 15 फेब्रुवारी 2024 या काळात तब्बल 22,217 कोटींचे निवडणूक रोखे राजकीय पक्षांच्या नावे जारी करण्यात आले आहेत. यापैकी सगळ्यात जास्त म्हणजेच 8,633 कोटीचे इलेक्टोरल बॉन्ड एकट्या भाजपच्या नावावर आहेत. त्यापाठोपाठ तृणमूल काँग्रेस, काँग्रेस व इतर पक्ष आहेत. एकूणच इलेक्टोरल बॉन्ड ही योजना पारदर्शक नसल्याचा आरोप केल्याने किंवा त्याचा तपशील जनतेसमोर येत नसल्याने हा वाद निर्माण झाला. पण आता सर्वोच्च न्यायालयाने ही इलेक्टोरल बॉन्ड योजना घटनाबाह्य ठरवून रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. आशा करतो की इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे काय आणि तो एवढा वादग्रस्त का ठरला हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर इलेक्टोरल बॉन्ड संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाकडं तुम्ही कसं पाहता किंवा या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.